नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? नरेंद्र मोदींचा जो कमजोर सरकार बनवण्याचा काळ सुरू झाला आणि देशात काही घटना घडायला सुरुवात झालेल्या आहेत. सगळ्यात पहिली घटना जी घडली ती म्हणजे 4 तारखेला इलेक्शनच्याच दिवशी जो निकाल लावला होता नीटच्या परीक्षेचा 24 लाख विद्यार्थ्यांचा, याच्यामध्ये घोटाळे झाले असल्याचे एक्सपोजर्स बाहेर यायला लागले. आणि ते कुठून यायला लागले? नरेंद्र मोदींच्या पार्टीचं सरकार जिथे आहे तिथूनच हे एक्सपोजर व्हायला लागले. उत्तर प्रदेशात एक्सपोजर झालं, गुजरातमध्ये एक्सपोजर झालं आणि बिहारमध्ये एक्सपोजर झालं. आणि याच्याने मोदींवर नाचक्की ओढवली. आणि ज्या पद्धतीने परीक्षेचा निकाल हा इलेक्शनच्या निकालच्या दिवशी लावण्याची जी गडबड केली 10 दिवस आधी, त्याला संमती केंद्रातल्या नेतृत्वाची असल्याशिवाय जे NTAचं जे पॅनल आहे, समिती आहे परीक्षा घेणारं, ते एवढा मोठा निर्णय घेऊच शकत नाही. त्यामुळे हे एक्सपोजर व्हायला लागलं, ते झालं. आणि आता अरविंद केजरीवाल यांना ज्या कोर्टांच्या ज्या सिरीज होती, Rouse Avenue court, lower court, मग हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, तर सुप्रीम कोर्टाचे जज चंद्रचूड साहेब हे एक दोनदाने अनेक वेळा बोललेत की त्यांनी खालच्या कोर्टांमध्ये जे निर्णय दिले जात आहेत त्याच्याबद्दल चिंता व्यक्त केली. आणि त्यांनी सांगितलं की आजकाल हे खालचे कोर्ट निर्णय घ्यायला धजत नाही आहेत आणि त्याच्यामुळे ह्या ज्या केसेस आहेत या आमच्याकडे हायकोर्टाकडे आणि सुप्रीम कोर्टाकडे येत आहेत आणि त्यामुळे आम्हाला याच्यावर निर्णय घ्यावा लागतो, आमच्यावर दबाव वाढतो आहे केसेसचा. एवढंच नाही तर त्यांनी गुजरातच्या हायकोर्टावर देखील ताशेरे ओढले होते राहुल गांधींच्या केसमध्ये की हा काय निकाल दिला आहे तुम्ही, आणि गुजरातमधल्या न्यायव्यवस्थेचे तर असे गंमतशीर निकाल येत आहेत, असे ताशेरे त्यांनी या सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींच्या केसमध्ये ओढले होते. त्यांना जेव्हा बेल दिली नाही आणि त्यांची शिक्षा कायम ठेवली होती, ते लहान एखादा नवशिका वकील असेल त्याला पण ते समजत होतं. आपल्यासारख्या न्यायालयीन बाबींवर काम न करणाऱ्या नॉन प्रोफेशनल, नॉन स्पेशालिस्ट लोकांनाही समजत होतं की राहुल गांधींची जी केस आहे हिच्यामध्ये ही फसगत केली जाते आहे, ही जाणून बुजून केलं जातं आहे. आणि त्याच्यामुळे तेव्हा सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते. आणि आता अरविंद केजरीवालांना ज्या कोर्टांनी एंटरटेन केलं नव्हतं इलेक्शनच्या रिझल्टच्या आधी, आता रिझल्ट लागले आणि त्यांना पहिल्याच फटक्यात कोर्टाने बेल दिली. आणि हे खालचं कोर्ट आहे, हे काय हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट नाही आहे, राहुल सवेनी कोर्ट आहे.
म्हणजे आता कोर्ट इम्पार्शली ऐकून घेत आहे आणि जर पुरावे नसतील, ईडीकडे जर एव्हिडन्सेस नसतील तर ते समोरच्याला ते जामीन देत आहे. ह्याच्यावरून हे प्रूव्ह झालं. आणि ज्या पोलीस यंत्रणा, जे TV channels हे घोटाळे मोदींच्या काळामध्ये जे झाले, सगळे घोटाळे, प्रचंड घोटाळे झाले मित्रांनो. नोटबंदीचं स्कँडल हे भाजपने, अमित शहाने या सगळ्यांनी पैसा कमवण्यासाठी वापरलेलं आहे. परंतु मीडियाने, पोलीस यंत्रणेने, तपास यंत्रणांनी कोणीही याला तपास केला नाही आणि पुढे आणलं नाही. मोठे मोठे घोटाळे झाले. कोविड काळामध्ये घोटाळे झाले, इलेक्ट्रल बॉन्डचे घोटाळे झाले, नंतर PM care फंडचे घोटाळे झाले. प्रचंड मोठे घोटाळेबाज प्राईम मिनिस्टर आहे नरेंद्र मोदी. सगळ्या इतिहासातला, सगळ्या जगातल्या इतिहासामधला सगळ्यात घोटाळेबाज प्राईम मिनिस्टर आहे. परंतु ते बाहेर येत नव्हते घोटाळे. आणि ॲज सून ॲज नरेंद्र मोदींचं सरकार हे कमजोर झाल्याचं दिसतंय कोर्टाला, तपास यंत्रणांना, पोलीस यंत्रणांना, मीडियाला, आता या गोष्टी बाहेर यायला लागल्यात. याच्यावर आता प्रत्येकजण आवाज उठवायला लागला आहे. नितीन गडकरींनी आवाज उठवला. तो जो बिहारमध्ये पूल कोसळला आणि काही गोदी चॅनल्स नितीन गडकरींचं मंत्रालय, नितीन गडकरींचं मंत्रालय जेव्हा म्हणायला लागले तेव्हा नितीन गडकरींनी स्टेटमेंट दिलं की हा पूल बिहारच्या राज्य शासनाच्या अमुक अमुक डिपार्टमेंटने बनवलेला आहे, याच्याशी आमचा संबंध नाही. असं नितीन गडकरी कोणाच्या सरकारच्या विरोधात, कुठल्या प्रोपोगंडाच्या विरोधात कधीच जाहीर बोललेले नव्हते. आता भाजपच्या सोबत आलेले देवेगौडा यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत यांनी जे मंत्रालय, अवजड मंत्रालय त्यांच्या ताब्यात दिलं, स्टील अँड हेवी इंडस्ट्री, त्याच्यात कारभार हाती घेतल्या घेतल्या गुजरातमध्ये जी फॉरेन इन्व्हेस्टमेंट एका कंपनीची आलेली आहे तिच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून टाकलं की इथे तुम्ही एका कंपनीला एवढी सबसिडी देताय आणि ती कशासाठी देताय, तर इथे जॉब तयार व्हावे, तर तुम्ही एकेका जॉबसाठी 3-3 कोटीची सबसिडी त्याला देताय फॉरेन इन्व्हेस्टरला, तर ह्या कसं काय जस्टिफाईड आहे, असा आक्षेप यांनी कुमारस्वामींनी डायरेक्ट घेऊन टाकला. म्हणजे हा सुद्धा मोदी यांना चॅलेंज करून टाकलं त्यांनी, ते मोदींच्याच सरकारमध्ये आहेत. पूर्वी यांची जीपसुद्धा उठायची नाही नरेंद्र मोदीच्या विरोधात बोलायला, परंतु आज हे बोलायला लागले आहेत. भाजपमधले भरपूर कार्यकर्ते उत्तर प्रदेशातले जाहीर मोदी आणि अमित शहांना अक्षरशः शिव्या घालतायत, तडीपार म्हणतायत, चोर कैके म्हणतायत आणि असल्या प्रकारचे व्हिडिओज उत्तर प्रदेशातून बाहेर येत आहेत आणि देशाच्या वेगवेगळ्या भागातून बाहेर येत आहेत. लोक बोलायला लागले आहेत. एवढंच काय तर गुवाहाटी गँगचे, मिंदे गटाचे लोक भाजपच्या विरोधात बोलायला लागले, ज्यांची कधी स्वप्नातसुद्धा त्यांनी विचार केला नसेल की आपण BJPच्या विरोधात तोंड उठवू शकू, आवाज उठवू शकू.
आणि हे का व्हायला लागलं आहे? कारण नरेंद्र मोदी आता ज्या सरकारचे प्राईम मिनिस्टर झाले आहेत ते सरकार कमजोर आहे. नरेंद्र मोदींना बहुमत मिळालेलं नाही आणि नरेंद्र मोदी इतरांच्या सपोर्टवर आहेत. म्हणून लोकांच्या आता लक्षात आलं आहे की आपल्याला आता दबून राहण्याची गरज नाही, आता आपण मोकळं काम करूयात, आता यांना चॅलेंज करूयात. म्हणून RSSने जेव्हा ते हारत होते बघितलं तेव्हा त्यांना मदत केली नसल्याचं दाखवलं आणि आता जाहीर त्यांच्या विरोधामध्ये बोलायला लागले. RSS organiser Mohan Bhagwat सगळे विरोधात बोलायला लागले. हे आधी जाहीर बोलले नव्हते, आता बोलतायत. ही बाब सगळ्यांच्या लक्षात आली पाहिजे की जोपर्यंत मोदींच्या हातामध्ये ED, CBI, media, court प्रेशरमध्ये वागत होतं तोपर्यंत सगळे घाबरून होते त्यांना. आणि मग ते छाती ठोकून एक अकेला मोदी, एक अकेला मोदी अशा प्रकारचं बिभत्स वर्तन एक प्राईम मिनिस्टर असलेला कॅन्डिडेट करत होता. इलेक्शनच्या प्रचारामध्ये तर काय काय घाण ओखले नरेंद्र मोदी, ते बोलायला नको पुन्हा पुन्हा. तर आता हा काळ गेला, हुकमशाहीचा सूर्यास्त झालेला आहे आणि लवकरच नरेंद्र मोदींचा सुद्धा पायउतार होणार आहे, याच्याबद्दल कुठलीही शंका ठेवू नका. सगळे एकत्र राहू, संघटित राहू आणि संघर्ष करत राहू आपल्या संविधानासाठी, लोकतंत्रासाठी. ज्या अंधभक्तांचं अजून डोकं ठिकाणावर नसेल, डोळे उघडले नसतील, त्या अंधभक्तांना जाऊ द्या तिकडे. आपण जे जे जागे होतील, जे सोबत येतील त्यांना जागवूयात, शिकवूयात, संघटित होऊयात आणि संघर्ष करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.